हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूया. तर व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आता 5-6 दिवसापूर्वी आपल्याला एक बातमी कळलीच होती, सर्वांनाच माहिती पडलं आहे, म्हणजे आता ऑल ओव्हर इंडियामध्ये, की मालेगावमध्ये ज्या त्या यज्ञा मुलीसोबत जे काही झाले आहे, मुलगी पण नाही म्हणता येणार, ती एक लहान बाळच होती, ती अल्लड वय होतं, ज्या वयात तिने खेळायचं वगैरे होतं त्या वयात तिच्यासोबत काहीतरी वेगळंच होऊन बसलेलं आहे, ज्याचा की आपण कधी विचार पण केला नव्हता की असं कधी कोणासोबत हो किंवा असं होईल म्हणून. बोलतात ना, रोज ऐकावं ते काही नवीनच आहे. आणि असं काहीसं त्या लहान बाळासोबत घडलेलं आहे, जे की ऐकूनच पायाखालची जमीन सरकते. आणि सांगायचं तात्पर्य हे एकच आहे व्हिडिओच्या माध्यमातून, कारण आजकालची ही जी पिढी आहे ना, ती खूप विचित्र आहे. कोणाला बहीण कळत नाही, कोणाला भाऊ कळत नाही, कोणाला कुठल्याच नात्याचं बोलतात ना, काहीच राहिलेलं नाही आहे. त्यामुळे जो ज्याला जसं वाटेल ना, आणि राग हा माणसाचा बोलतात ना शत्रू असतो, त्यामुळे आहे ना डोक्यावरती बर्फ आणि जिभेवरती साखर ठेवून असं वागायचं असतं, हे मला तरी माझ्या घरच्यांनी शिकवलं आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सुद्धा तुम्हाला हाच संदेश देईल. एखाद्यासोबत भांडणं झालं याचा अर्थ असं नाही आहे की त्याच्या घरच्यांवरती कोणासोबत असं करायचं असं. अरे भांडणं तोंडाने करा ना तुम्ही, एकमेकांना मारणं आणि हे घाण करतोय आपण कोणासोबत, भांडणं होतीत कोणासोबत, त्या माणसाची, त्या नराधमाची भांडणं त्या मुलीच्या बापासोबत. मग तू त्याला बोलायचं होतं, त्याने तुला मारलं तर तू त्याला दोन द्यायच्या होत्या. त्या लहान निष्पाप बाळाने काय केलं होतं, ते पण 3 वर्षाच्या, तिला किती वेदना झाल्या असतील त्यातून, आणि त्यात तिला त्याच्यात तो गुन्हा लपवण्यासाठी ती मुलगी बाहेर सगळ्यांना सांगेल, त्यामुळे त्यांनी तिला इतकं विचित्र मारलं की अक्षरशः बोलतात ना, त्या मुलीचं तोंडसुद्धा डेड बॉडीमध्ये दाखवलं नाही. इतकं कुणी कसं वागू शकतं, मला तेच कळत नाही आहे. दुश्मनाचा पण आपण असा विचार करू शकत नाही, करणं तर खूप लांबचीच गोष्ट झाली. त्यामुळे ऐकावं तेच नवीन आहे. 2025मध्ये तर खूप काही झालेल्या आहेत वाईट गोष्टी. एरोप्लेन, परत मग खूप काही ॲक्सिडेंट आता मध्ये झाला पुण्याला, एक 15 दिवस पण नसतील झाली मला असं वाटतं, नवले पुलावरती. त्यात आणि हा प्रकार पूर्ण अक्षरशः अख्खा महाराष्ट्र ह्या गोष्टीमुळे हळहळतो आहे. खूप अशा गोष्टी काही विचित्र घडत आहेत या लाईफमध्ये.
आणि आता 2026 येणार आहे, त्यात माहीत नाही अजून काही होणार आहे. त्यामुळे एकच विनंती आहे की तुमची ज्यांच्यासोबत भांडणं आहेत ना, त्यांच्यासोबत ती भांडणं मिटवा. घरातल्या कोणावरती त्याचा राग काढून काहीही होणार नाही आहे, कुठलाही निष्पाप त्याने प्राप्त होणार नाही आहे आणि काहीही भेटणार नाही आहे. आणि आपण कोणासोबत काय करतो आहे याचं थोडं तरी बोलतात ना ताळमेळ असू द्या. वय बघा, नादान आहे बघा, खरंच किती सहन केलं असेल ते एवढ्याशा बाळाने. आणि माझी तरी एक विनंती आहे, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा जिथे होईल तिथे. आणि खरंच जो कोणी आहे ना नराधम, त्याला फाशी न देता आहे ना असंच तडफडून तडफडून मारलं पाहिजे बिन अन्न पाण्याचं. तेव्हा त्याला कळेल की जीव घेणं ही साधी गोष्ट नसते. ती मुलगी पण तडफडली आहे ना, त्याच्यापेक्षा डबल त्रास याला झाला पाहिजे, ते पण बिन अन्नपाणी देता. फाशी दिल्याने कसं झटक्यात मरेन येईल, त्याला बिन अन्नपाणी देता तडफडून तडफडून मारलं पाहिजे. मग त्याला त्या वेदना जेव्हा होतील ना आपल्यावरती, तेव्हा त्याला कळेल काय असतं. आणि खरंच हे एकासोबत तरी झालं पाहिजे, तरच हे थांबेल, नाहीतर हे असंच चालू राहणार आहे. एक थांबलं दुसरं आहे, दुसरं थांबलं तिसरं आहे, हे चालूच आहे. बाकीच्या देशामध्ये कुठं काही होत नाही, फक्त भारतातच. मुंबई, पुणा, नाशिक, नागपूर, मालेगाव, कोलकाता डॉक्टर नाही, लहान मुली नाही. अरे काय चाललं आहे काय? या डॉक्टर बाबासाहेब आणि आपले शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी काय शिकवण दिली आणि लोक काय करतायत? खरंच अशा हरामखोरांना आहे ना खरंच जागच्या जागी ठार मारून उपयोग नाही आहे, त्यांना पण त्या यातना सहन झाल्या पाहिजेत. जेव्हा आपण देतो ना दुसऱ्याला तेव्हा काय असतं, जेव्हा ती वेळ स्वतःवरती येते ना तेव्हा त्यांना कळेल, त्याशिवाय काही होणार नाही. आणि खरंच ही सुरुवात झाली पाहिजे, मग करणारे विचार करतील की बाबा आपण हे करू पण ह्याचे परिणाम आपल्यावरती काय होतील. तर सांगायचं तात्पर्य हेच की कुणीही कुठल्याही संबंध कुणाशीही ठेवू नका, कारण ही खऱ्याची दुनिया नाही आहे. ना मित्र, ना भाऊ, ना बहीण, ना कुणीही. त्यामुळे जे काही आपले गोसिप्स आहेत गुपित, ते घरच्यांपर्यंत शेअर करा. कुठे जाताय, काय करताय हे घरी सांगत जा आणि वेळेत घरी येत जा, कारण आता दिवस काय रात्र काय, दिवस पण आता रात्रीसारखाच वाटू लागलेला आहे सगळ्यांना. त्यामुळे व्हिडिओ काढायचा तात्पर्य हे एकच, बी अलर्ट मुलींसाठी तरी, कारण हे ऐकूनच डोक्यापलीकडची गोष्ट आहे. त्यामुळे तर असो, हा व्हिडिओ मी इथेच आता स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.